माता लक्ष्मी ही धन, वैभव, समृद्धी व ऐश्वर्याची देवी आहे. तिच्या कृपेमुळे जीवनात सुख, समाधान आणि भरभराट नांदते. परंतु अनेकदा आर्थिक संकटे, अडचणी किंवा दरिद्रतेमुळे त्रस्त झालेल्या लोकांना देवी लक्ष्मीचे उपाय अत्यंत फलदायी ठरतात. योग्य काळी योग्य पद्धतीने केलेली पूजा व उपाय हे देवीची कृपा प्राप्त करून देतात. आता आपण माता लक्ष्मीची कृपा कशी प्राप्त करावी हे जाणून घेणार आहोत. घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील, उत्पन्न असूनही पैसा टिकत नसेल तर हे उपाय तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. योग्य वेळ, श्रद्धा आणि भक्तीने केलेली पूजा व उपाय नक्कीच फळ देतील. चला तर मग जाणून घेऊया लक्ष्मीपूजन विधी, त्यासाठी आवश्यक साहित्य आणि खास उपाय जे तुमच्या जीवनात सुख समृद्धी घेऊन येतील. लक्ष्मीपूजन विधी दिवस शुक्रवार, पौर्णिमा, अक्षय तृतीया किंवा दीपावलीचा दिवस विशेष शुभ असतो. वेळ संध्याकाळी सहा ते आठ वाजेच्या दरम्यान प्रदोषकाल विशेष शुभ असतो. साहित्य: गंध, फूल, फळ, अक्षता. कमळाचे फूल लक्ष्मीला प्रिय असते. गोड प्रसाद, खंड पुरण खीर, लक्ष्मी देवीची मूर्ती किंवा चित्र, पांढऱ्या रंगाचा कपडा, तांदूळ, सुपारी, पंचामृत. आता पूजा प्रक्रिया जाणून घेऊया. घर स्वच्छ करून ईशान्य कोपऱ्यात पूजा मांडावी. प्रथम गणपती पूजन करा. नंतर लक्ष्मी देवीला जलाभिषेक करून साज शृंगार करा. लक्ष्मी अष्टोत्तर नामावली वाचन करा. देवीला फूल, गोड पदार्थ व नैवेद्य अर्पण करा. दीप प्रज्वलित करून लक्ष्मी मंत्र जप करा. ओम श्री महालक्ष्मी नमा एकशे आठ वेळा. आरती करून नमस्कार करावा. लक्ष्मी प्राप्तीसाठी नऊ खास उपाय. शुक्रवारी लक्ष्मी देवीला कमळाचं फूल वाहावं. दररोज संध्याकाळी तुळशीसमोर दीप लावावा. घरात शंख आणि कुबेर यंत्र ठेवावं. दिवाळीला लक्ष्मी कुबेर पूजन अवश्य करावं. दर शुक्रवारी महिलांनी पांढऱ्या रंगाचे वस्त्र धारण करून सुगंध वापरावा. श्रीसुक्त किंवा कनकधारा स्तोत्र रोज वाचावं. अन्न वस्त्र दान केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. महालक्ष्मीच्या नावाने एक तांदळाचा गाठोडा बनवून तिजोरीत ठेवावा. दोन नारळ एका लाल कपड्यात, साखर, तांदूळ व सुपारी ठेवून लक्ष्मीला अर्पण करावं. जाणून घेऊया हे उपाय केल्यावर काय लाभ होतात. आर्थिक अडचणी दूर होतात. घरात धनधान्याची वाढ होते. लक्ष्मी स्थिर राहते. व्यापार व्यवसायात यश मिळते. मानसिक समाधान आणि सौख्य लाभते. शुभ वार आणि वेळ. शुक्रवार लक्ष्मीपूजनासाठी अत्यंत शुभ. प्रदोषकाल संध्याकाळी सूर्यास्तानंतर एक दीड तासाने. शुभ नक्षत्र रोहिणी, हस्त, मृगशिरा, अनुराधा. या नक्षत्रावर देवीची पूजा करणं उत्तम ठरते. माता लक्ष्मीची कृपा हे संपूर्ण श्रद्धा, भक्ती आणि नित्यकर्मावर अवलंबून असते. वर सांगितलेले उपाय नियमित आणि भक्तिभावाने केल्यास निश्चितच लाभ होतो. या पवित्र साधनेमुळे तुमचं जीवन समृद्ध, आनंदी आणि धनधान्ययुक्त होईल. हाच उद्देश असेल तर आजपासून लक्ष्मीच्या कृपेसाठी सुरुवात करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री लक्ष्मी मातेची जय. श्री स्वामी समर्थ.